नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच या झाडावर शेवग्याच्या कोकिळा बसली होती आणि ती त्या नारळाच्या झाडावर उडून गेलेली आहे. म्हटलं आवाज कॅप्चर करायचा व्हिडिओमध्ये, पण नाही झालं. येत असेल जरा आवाज ऐकू तुम्हाला. मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज यायला लागलेला आहे. कोकिळा गेली उडून. साळुंक्या, चिमण्या आणि वेगवेगळ्या पक्षी आलेत भरपूर. तर आता सकाळ झालेली आहे आणि इथं बघा भांडणं लागलेत दोघांची, म्हशीची आणि शेळीची भांडणं लागलेत. बघितलं तर आता आज सकाळचा स्वयंपाक मला करायचा आहे. तर मी इथं पोकळाची भाजी आणलेली आहे बाजारातनं, ती भाजी करायची आणि या मुळ्याच्या शेंगा बनवायचेत.
हे बघा
इथं द्राक्षे आणली होती, काळी द्राक्षे बुधवारी, हे आहेत संपली, 1 किलो आणली होती आणि बोरं पण आणले ते ॲपल बोर. तर आता इथं चहा ठेवला आहे आणि दूध तापत ठेवलेला आहे, चहा घेणार आणि मग ह्या दोन भाज्या करणार आहे द्यायचं. मग परत ह्या डाळ आहे, भात पण करायचा आहे, डाळ भात खायला. रात्री डाळ शिजवलेली होती ती. तर तिळाच्या पोळ्या करायच्यात मला. ह्या तिळाचं सारण थोडंसं ठेवलेलं आहे या डब्यात आहे सारण. ह्याचे तिळगुळ बाजूला काढायचे आणि अजून थोडं सारण करून तिळाच्या पोळ्या जरा करायचे. जर वेळ मिळाला तर करणार आहे, नाहीतर मग नाही. काय झालं? तर आता मी लसूण सोलून घेते भाजीसाठी. ह्या भाजीला लसूण लागतोय, तर लसूण सोलते. काय अजून आता चहा प्यायचा आता. चहा पिऊ आता.
मला हे भाजी.
द्राक्षे.
हा.
द्राक्षे एवढी गोड आहेत ना, त्यामुळं सारखे खाऊ वाटतेत. दोन घेतलेत. आता मी इकडे भाजी करायला लागलेली आहे तांदळाची, पोकळ्याची. तर लसूण भाजलाय बघा, भाजी टाकायची. आत्ता चहा पिऊन झाला आणि अजून मला शेंगा पण करायचे. ठेव की तिकडं. तर ही भाजी काढते परत, ही पहिला हलवून घेऊया. काय झालं? गप्पी चिमटा घेऊ नको त्याला. तर बाजूलाच भात लावलाय बघा आणि इकडं भाजी आता याच्यामध्ये मीठ टाकते.
आता भाजी तर करून झाली आणि इकडं मला मुळ्या शेंगा करायचे, तर त्याआधी मी याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहे तिळाच्या पोळ्या करायसाठी. तर एवढे तीळ घेतलेत आणि इकडे पण तापलेले आहे, तर तीळ भाजून घेते आधी आणि मग मुळ्याची भाजी या कढईमध्ये करते. मुळे शेंग पाणी टाकले मुळ्या शेंगा धुण्यासाठी आणि एकदम कवळी लुसलुशीत मुळ्याची शेंग मिळाली आहे बघा. तर कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागले त्या आणि इकडं भाजी पण होते अजून. तर मुळ्या शेंगा फोडणी दिल्या. फोडणीमध्ये मी तेलात जिरे मोहरी टाकलं, जिरे मोहरी टाकलं तेलामध्ये, नंतर हळद टाकली, लसूण टाकला, चांगला भाजला आणि शेंगा टाकल्यावर आता शेंगा जरा भाजून घ्यायची त्या. तर मी थोडंसं मीठ टाकते शेंगामध्ये, त्या मीठ टाकून भाजून घेऊया म्हणजे जरा चांगल्या चवीला लागतील. तर आता मीठ पण टाकून झाले, तर भाजून घेऊया थोडा वेळ, म्हणजे काय होईल चांगलं तेलामध्ये शिजल्या ना शेंगा, मग पाणी टाकायची गरज लागणार नाही आपल्याला जास्त. का पाणी पण सुटायला लागलेलं आहे मिठाचं लगेच. तर भाजून घेते शेंगा. तर चटणी घेतली आहे शेंगा टाकायला आणि शेंगदाण्याचं कूट घेतलंय आणि कोथिंबीर वरून टाकायच्या. काय कसलं औषध खाल्लं? बर. तर चटणी मीठ टाक, आता मीठ टाकलं, चटणी टाकायची, कूट टाकायचं आणि शेंगा शिजवून घ्यायच्या. तर तुम्हाला आता फायनल लुक नंतर दाखवते. तर तीळ भाजून झाले तर आणि आता हे तीळ गुळ घालून बारीक करायचे. तर एवढं एक काम करून घेते, नंतर तुम्हाला पोळ्या करतानाच भेटते. इकडं तिळात सारण मी केलं होतं असं आणि ह्यातला पोळ्या केल्यात, सारण संपलेलं आहे थोडंसं ह्यातलं. आता ही पोळी केलेली आहे, तर छोट्या छोट्या पोळ्या केलेत मी. तर पोळ्या भाजून घ्यायच्या आणि नंतर मग त्याला तूप लावायचं.
पतंगची दोरी, पतंगची दोरी अका अशी चालते.
चालत नाही ते आपल्याला चालवायला लागते.
काय मग कवा उडवायचं पतंग?
उडवा की तुम्हाला कधी उडवायच्या तेव्हा. तर आता ही पोळी भाजलेली आहे, तुम्हाला दाखवते सगळ्या पोळ्या. ह्यात मी पोळ्या करून ठेवलेत आणि पोळ्या करल तसं ह्या डब्यातलं जे तूप आहे ते मी तूप लावते पोळीला. एकदम भारी अशा खुसखुशीत पोळ्या झालेत.
बघू शकताय तिळाची पोळी किती मस्त झालेली आहे. तर 6 पोळ्या केल्या आहेत, अशा खाली पोळ्या आहेत. या मी डब्यात भरते आता. आणि चपात्या करायच्यात मला, तर आता चपातीची कणिक पण एवढीच राहिली, आपण दुसऱ्या आता 2-3 चपातीची कणिक मळणार मी याच्यातच आणि चपात्या करून घेणार. तर पोळ्याच फक्त केल्या एक्स्ट्रा मी. तर माझ्या किचनमध्ये पसारा किती पडला आहे बघा कसा आहे. जरा काही एक काम एक्स्ट्रा करायचं म्हणलं की पसारा पडतोय. आणि गोलू लागलाय मला हाक मारायला, तर तुझ्याकडे जाऊन येते, गोलू काय म्हणते बघते. आता स्वयंपाक करून झालाय, पोळ्या पण केल्यानंतर चपात्या केल्या मी आणि लागले आता इथं गॅस कट्टा पुसायला. तर गॅस पहिला मी धुवून घेते पाण्यानं आणि नंतर मग फक्त कापडानं स्वच्छ पुसते. एकदम चकचकीत गॅस निघतोय. आज मी काही माझ्यासोबत आवरलेलं नाही, आता शाळेत सोडा जायचं त्यावेळी आवरणार आहे. तर चला गॅस सगळा धुवून झालाय, सगळं पाणी काढते गॅसमधलं. तर बघू शकता गॅस किती स्वच्छ निघलेला आहे. कधी पण तुमच्याकडे जर काचेचा गॅस असला किंवा स्टीलचा जरी असला तरी पहिला पाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच तो म्हणजे कोरड्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा, मग असा चकचकीत गॅस दिसतोय आणि त्याच्यावर कुठले सुद्धा पाण्याचे डाग पडत नाहीत का काय होत नाही. आता थोडेसे माझ्या याच्यावर दिसते, थोडेसे नकळत दिसते. कागद जर मारला ना ह्याच्यावर, पेपरचा कागद आपला, त्यानं जर पुसला ना तर एकदम असा चकचकीत. आणि गोलू इथे लागलाय
बघा.
गोल पॉपकॉर्न दाखवायला लागलाय. आता अभिज्ञा पॉपकॉर्नची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, तर सगळ्यांनी बघा पॉपकॉर्नची रेसिपी. तिला म्हटलं मी स्वच्छ पहिला आवरते आणि मग तू रेसिपी बनव. तर ती आंघोळ करायला गेलेली आहे आता आणि तिची आंघोळ झाली की आम्ही पॉपकॉर्नची रेसिपी दाखवणार आहे. हां, 2 पॉपकॉर्न आहेत. नळाला पाणी आलंय आणि मी पाणी भरून घेते. मला एकच कळशी लागते रोज स्वयंपाकाला, तर आमच्या इथं रोज पाणी येतंय. आणि भांडी लावायचे तर रात्रीची ही भांडी घासायचे आहेत. तर आता कट्टा अजून मला पुसून घ्यायचा आहे, पाण्याला फक्त धुतलेला आहे. तर कसं दिसते बघा चकचकीत. तर आता अभिज्ञा आंघोळ करून आलेले आहे, आवरलंय तिथं आणि ती पॉपकॉर्न तुम्हाला करून दाखवणार आहे. तर सगळ्यांनी पॉपकॉर्नची रेसिपी बघा आणि या पद्धतीने करून बघा एकदा नक्की कशी होते आम्ही कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. तर गोलू आणि अभिज्ञा दोघं मिळून करणार आहेत. तर चला पहिला प्रोसेस काय अभिज्ञा सांग. हां, तुझं नाव पहिला सांग.
मी आहे अभिज्ञा महेश दौंडे आणि मी माझ्या शाळेचे नाव सांगते. अंगणवाडी क्रमांक 132. आज मी पॉपकॉर्न करणार तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघा.
हा, कसं करायचं पॉपकॉर्न? पहिला काय करायचं?
पहिला आपण करणार फोडायचे असे असे फोडायचे.
आता गोलू टाकणार आहे. एक पॉपकॉर्न गोलू, एक पॉपकॉर्न अभिज्ञा.
तिकडे आता मी थांब, आता मी का नाही पॉपकॉर्न मधून झाले. आता मी गॅस पेटवते आणि गॅसवर पातेलं ठेवते. मी करते.
कशी गडबड आहे गोलूची.
नाही, पळत, पळत.
पालतं ठेव, पालतं. नाही लगे तापत, पालतं ठेव. नाही पळत ग, ठेव.
5 मिनिटांना आपलं पॉपकॉर्न तयार होते, त्यामुळे तुम्ही 5 मिनिटं थांबा. फुटायला लागले ती.
आवाज बघा येते का तुम्हाला पॉपकॉर्नचा? आवाज सगळा पूर्ण शांत झाला की मग आपण पॉपकॉर्न उघडून बघणार आहे. आता पॉपकॉर्नचा गॅस बंद केलाय आणि मी तुम्हाला दाखवते पॉपकॉर्न झाले तिथे. बघू शकताय काय भारी,
फुटलं नाही, फुटलं. फुटलं नाही,
किती मस्त पॉपकॉर्न केलेत बघा अभिज्ञा. अभिज्ञा thank you एवढं भारी पॉपकॉर्न केल्याबद्दल.
फुटलं. Thank you.
Ruda Gola thank you. का रुसलं बाळ माझं लगेच? तुला पण thank you. गोलूला thank you म्हटलं नाही म्हणून गोल्या रुसलाय. तर आता त्याला रुसू दे, पॉपकॉर्न खाऊन घेऊया आपण. ते गोलूला द्यायचंच नाही पॉपकॉर्न. चालतंय का? आम्ही हो का आमचं आम्ही? Thank you. तर मस्त पॉपकॉर्न झालेले आहेत. आता आम्ही थोडं खातो आणि मग जातो आम्ही शाळेत.
आई, माझ्या शाळेत का नाही नवीन दिवस आहे, तुम्ही पण ना नवीन दिवस बघाय.
आज बालिका दिन आहे, बालिका दिनाच्या शुभेच्छा.
Thank you.
अभिज्ञाला मी शाळेत सोडून आली मगाशी. आल्यानंतर मी जे दही साठलं होतं त्याचं लोणी काढलंय आणि ते गडवत ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते 15 दिवसाच्या दह्याचं लोणी किती निघालंय. या भांड्यात मी लोण्याचं तूप करायला ठेवलेलं आहे आणि पातेलं बघा केवढं आहे, जरा मीडियम साईजचं पातेलं आहे आणि अर्ध पातेलं लोणी निघालं आहे. तर या भांड्यामध्ये मी दही हलवलं होतं, तर हे गरम करत ठेवलं आहे भांडं, कारण ते तेलकट निघत नाही. तर आता पाणी तापलेलं आहे, तर गॅस बंद करते आणि ही जी भांडी आहेत ती घासून घेते. बसूया. आता माझं काम झालेलं आहे आणि थोडा वेळ जरा निवांत बसलेले आहे मी.
हे बघा.
द्राक्ष खात.
कसं होतंय काम आणि जेवण, परत मुलांचं बघायचं, व्हिडिओ बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी करताना एक नाही आपण जे घरात काय खायला आणले ना ते खायलाच मिळत नाही, वेळच मिळत नाही खायला म्हणजे, आणि लक्षात पण राहत नाही. त्यामुळे आता म्हटलं जरा निवांत बसायचं. आणि द्राक्षे तूप कडवल्यावर मी डब्यात ओतून ठेवले लगेच आणि इथं पातेलं ठेवलं आहे नितळायला, ह्याच्यातून थोडं तूप आहे तर ते तूप संध्याकाळी त्या भातावर घेणार. आणि मी जेवायला लागले तर जेवणात मी ताक घेतले आणि या मुळ्याच्या शेंगा सकाळी केलेल्या मुळ्याच्या शेंगा. नंतर या चपातीमध्ये एक नाही मी भाजी ठेवली होती, तांदळाची भाजी केलेली बघा. मला अशी चपाती भरपूर आवडते, लय म्हणजे लय आवडते चपाती मला अशी. आणि ही अर्धी चपाती मी घेते कारण की आता मी जेवण भरपूर कमी केलं आहे, त्यामुळं छोटी चपाती आणि अर्धी चपाती. तर आता ही डबा ठेवते मी इथं. आणि आजचं माझं ताट अशा पद्धतीनं दिसतंय. तर सगळ्यांनी या जेवायला. आता मी जेवण करून घेते आणि व्हिडिओ थांबवायची वेळ आलेली आहे, तर व्हिडिओला इथंच थांबवते. व्हिडिओ आजचा आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.